स्वच्छ नगर नगर सुंदर आपले घर स्वच्छ आपले शहर स्वच्छ आमदार संग्राम जगतापांची नगर स्वच्छतेसाठी शपथ शहराच्या डीप क्लीन मोहिमेला संग्राम जगताप यांचा आक्रमक पवित्रा सक्कर चौक ते कोठी रोड परिसर चकाचक नगर शहराला स्वच्छ सुंदर आणि आरोग्यदायी बनवण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून डीप क्लीन स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली आहे गेल्या तीन दिवसांपासून शहरातील विविध भागात स्वच्छतेची पाहणी करत त्यांनी महापालिका प्रशासनाला तातडीने कृती करण्याचे निर्देश दिले आहेत शहराच्या स्वच्छतेबाबत आमदार जगताप यांनी घेतलेली ही आग्रही आणि आक्रमक भूमिका पाहता महानगरपालिका प्रशासनालाही चांगलीच लगबग आली आहे शहरात दररोज स्वच्छतेची मोहीम राबवण्याचे आदेश त्यांनी दिले असून जोवर नगर शहर स्वच्छ व सुंदर होत नाही तोवर मी स्वस्त बसणार नाही असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे सकाळी सात वाजता आमदार जगताप यांनी सक्कर चौकते कोठीरोड या मार्गावरील स्वच्छतेची पाहणी केली यावेळी नगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे संबंधित अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते स्वच्छतेकडे दुर्लक्ष न करता दररोज डीप क्लीन मोहीम राबवण्याच्या सूचना आमदार जगताप यांनी दिल्या यावेळी हायजीन फर्स्टच्या संचालिका वैशाली गांधी यांनी देखील आमदार जगताप व महापालिका अधिकाऱ्यांशी चर्चा करून स्वच्छतेसंबंधी काही उपयुक्त मार्गदर्शन केले या उपक्रमामुळे शहरातील वातावरणात एक सकारात्मक बदल जाणवू लागला आहे रस्ते चौक व सार्वजनिक ठिकाणी चकाचक होत असल्याचे दृश्य पाहून नागरिकांनी मोठ्या समाधानाने प्रतिक्रिया दिल्या अनेक रहिवाशांनी नगरला स्वच्छतेचा नवा चेहरा मिळत आहे त्यासाठी आमदार संग्राम जगताप यांचे मनपूर्वक आभार असे मत व्यक्त केले प्रतिनिधी स्वामी गोसावी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहिल्यानगर अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा